नमस्कार. आज माघ कृष्ण त्रयोदशी, शके एकोणीसशे पस्तीस, महाशिवरात्री आणि मराठी राजभाषा दिन सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. राहुल गांधी काँग्रेसच्या प्रचाराची सुरुवात ठाण्यातून करणार. सहा मार्च रोजी शहापूरमध्ये सभा. ठाण्यासाठीची समूह विकास योजना उद्यापर्यंत जाहीर न झाल्यास शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या आमदारांचा उपोषणाचा इशारा. आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ठाण्यातून संजीव नाईक यांना तर कल्याणमधून आनंद परांजपे यांना उमेदवारी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी लोकसभा निवडणुकीतील काँग्रेसच्या प्रचाराची सुरुवात ठाणे जिल्ह्यातून करणार आहेत. काँग्रेसच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. जिल्ह्यात लोकसभेच्या चार जागांपैकी भिवंडीची एकमेव जागा काँग्रेसकडे आहे. दोन राष्ट्रवादीकडे तर एक जागा हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीकडे आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या शहापूरमध्ये राहुल गांधी यांची येत्या सहा मार्च रोजी पहिली सभा होणार असून या सभेत प्रचाराचा नारळ फुटणार असल्याचं सांगितलं जातं. सध्या काँग्रेस कार्यकर्ते राहुल गांधींची शहापूर येथील सभा यशस्वी होण्यासाठी जोरदार तयारीला लागले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ठाण्यातून संजीव नाईक यांना तर कल्याणमधून आनंद परांजपे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अठरा उमेदवारांची पहिली यादी दिल्लीमध्ये जाहीर केली आहे. या यादीत ठाण्यातून विद्यमान खासदार संजीव नाईक यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे, तर कल्याण लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे विद्यमान खासदार आनंद परांजपे यांना राष्ट्रवादीनं उमेदवारी जाहीर केली आहे.
खासदार संजीव नाईक यांनी ठाण्यातून शिवसेनेच्या विजय चौगुले यांचा पराभव करत शिवसेनेकडे असलेली ही जागा खेचून घेतली होती. त्यामुळे त्यांना पुन्हा उमेदवारी दिली जाईल हे स्पष्ट होतं. आज त्यावर शिक्कामोर्तब झालं. शिवसेनेतर्फे गेल्या निवडणुकीत ठाण्याचे खासदार असलेल्या आनंद परांजपे यांना शिवसेनेनं कल्याणमधून उमेदवारी दिली होती. परांजपे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वसंत डावखरेंसारख्या दिग्गज उमेदवाराचा पराभव केला होता. शिवसेनेत असलेले आनंद परांजपे हे महापालिका निवडणुकीच्या ऐन तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसवासी झाले होते. त्यामुळे त्यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळेल हे नक्की होतं. तांत्रिकदृष्ट्या शिवसेनेत असलेले आनंद परांजपे यांचा राष्ट्रवादीतील प्रवेश हा शिवसेनेला सर्वात मोठा धक्का होता. ठाण्यासाठी समूह विकास योजना उद्यापर्यंत जाहीर न झाल्यास जिल्ह्यातील शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी उपोषणाचा इशारा दिलाय. ठाण्यासाठी समूह विकास योजना लागू करावी या मागणीकरता शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी काल विधिमंडळात आंदोलन केलं. शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची वाट रोखून धरली. ठाण्यातील धोकादायक आणि अनधिकृत इमारतीतील रहिवाशांचा जीव वाचावा म्हणून ठाण्यात समूह विकास योजना लागू करावी अशी सर्वपक्षीय नेत्यांची मागणी आहे. यावर प्रत्येक पक्षानं आपापल्या पद्धतीनं आंदोलनही केली आहेत, पण अद्याप तरी आश्वासनापलीकडे काहीच हाती आलेलं नाही. यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. उद्यापर्यंत समूह विकास योजना जाहीर न झाल्यास जिल्ह्यातील शिवसेना भारतीय जनता पक्षाचे सर्व आमदार विधिमंडळात उपोषणाला बसतील असा इशाराही यावेळी देण्यात आला. आमदार एकनाथ शिंदे यांच्या प्रयत्नानं दिवावासियांचा पाणी प्रश्न सुटलाय. गेली दोन वर्ष दिवावासियांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत होतं. अखेर दिव्याचा पाणी प्रश्न सुटावा म्हणून दिवावासियांनी काल आझाद मैदानात उपोषण सुरू केलं. या उपोषणाची दखल घेत आमदार एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य अभियंता भूषण गगराणी यांची भेट घेऊन दिवावासियांचा प्रश्न सोडवण्याबाबत त्यांच्याशी चर्चा केली. त्यावेळी गगराणी यांनी पाच दशलक्ष लिटर पाणी वाढवून देण्याचं मान्य केलं. त्यामुळं आता दिवावासियांचा पाणी प्रश्न सुटणार आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक रमाकांत मढवी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या उपोषणात दिवावासीय मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दिव्यातील पाणी टंचाईकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे उपोषण करण्यात आलं. दिव्याची वाढती लोकसंख्या पाहता सध्याचं पाणी कमी पडत असल्यानं अतिरिक्त पाणी पुरवठा व्हावा यासाठी अनेकदा आंदोलनही झाली होती.
अन्न आणि औषध प्रशासनानं दीड लाखाहून अधिक किमतीचा बनावट कोको पावडरचा साठा जप्त केलाय. अन्न आणि औषध प्रशासनाच्या दक्षता विभागानं मुंब्र्यातील रोहित ठक्कर यांच्या मालकीच्या असलेल्या निकिशा केमिकलची तपासणी करून तिथे उत्पादित केला जात असलेला कोको पावडरचा एक लाख अडुसष्ट हजार किमतीचा पंचवीस किलो साठा जप्त केला. या कोको पावडरमध्ये पामोलिन तेल, चॉकलेट फ्लेवर, कोको हस्क आणि कोको डस्ट यांचं मिश्रण करून उत्पादन केलं जात होतं. कोको पावडर तयार करण्यासाठी कोको बियांचा वापर करणं आवश्यक असताना ते न वापरता कोको हस्कचा वापर करून तसंच त्यामध्ये कोको बटर आवश्यक असताना पामोलिन तेलाचा वापर करून ग्राहकांची दिशाभूल करून उत्पादन केलं जात होतं. अन्न आणि औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त प्रमा राऊत, अन्न सुरक्षा अधिकारी धीरा शिंदे आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली. या कोको पावडरचा नमुना विश्लेषणासाठी पाठवण्यात आलाय.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महापौर चषक ब्रास बँड स्पर्धेत भांडूपच्या गावदेवी ब्रास बँड पथकानं प्रथम तर ओम साई ब्रास बँड पथकानं द्वितीय क्रमांक पटकावला. ठाणे महापालिकेतर्फे दरवर्षी या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. या स्पर्धेत सुभाष ब्रास बँडनं तृतीय क्रमांक पटकावला तर सूरसरगम ब्रास बँड आणि न्यू चेरोबा ब्रास बँड पथकाला उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आलं. उत्कृष्ट रिदम म्हणून गावदेवी ब्रास बँड, उत्कृष्ट क्लॅरेनेट, उत्कृष्ट बँड मास्तर आणि उत्कृष्ट ट्रम्पेट म्हणून सुभाष ब्रास बँड तर उत्कृष्ट सेक्सोफोन म्हणून ओम साई ब्रास बँडचा गौरव करण्यात आला. सर्व विजेत्यांना आमदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं.
ठाणे लघुउद्योग संघटनेचे अध्यक्ष आप्पासाहेब खांबेटे यांना डीलिट पदवीनं सन्मानित करण्यात आलंय. आप्पा खांबेटे हे उद्योग जगतातील आगळं वेगळं आणि सर्व परिचित असं व्यक्तिमत्व आहे. गेली पंचेचाळीस वर्ष त्यांनी लघुउद्योग चळवळीसाठी स्वतःला वाहून घेतलंय. ठाणे लघुउद्योजक संघटना आणि लघुउद्योजकांच्या परिषदेची स्थापना त्यांनी केली आहे. त्यांच्या या कामगिरीची दखल घेत जे जे टी विश्वविद्यालयानं त्यांना डीलिट पदवी प्रदान करून त्यांचा विशेष सन्मान केलाय. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्येष्ठ कवी वि वा शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा होणारा मराठी भाषा दिन आज सर्वत्र साजरा करण्यात आला. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. मात्र आजचा दिवस गेल्यानंतर उद्यापासून पुन्हा ये रे माझ्या मागल्या असा प्रकार सुरू राहतो. मराठी भाषा दिन साजरा करण्याबरोबरच प्रत्येक मराठी माणसानं शुद्ध मराठीत बोलण्याचा निग्रह करून तो पाळला तरी सुद्धा मराठी भाषेला भरपूर काही साध्य करता येईल. नुसते दिन साजरे करून उत्सवी होण्यापेक्षा मराठी बोलण्याबरोबरच समोरच्यालाही मराठीतूनच संवाद साधण्याची आवश्यकता भासेल, तो मराठी भाषेसाठी सुदिन ठरेल. भिवंडीमध्ये एका हरवलेल्या व्यक्तीची हत्या होण्याचा प्रकार तब्बल नऊ महिन्यांनी उघडकीस आलाय. मित्राशी असलेल्या समलैंगिक संबंधाची माहिती नातेवाईकांना अथवा इतर कुणाला समजल्यास आपली बदनामी होईल अशी भीती वाटल्यानं मित्रानं त्याच्या दुसऱ्या साथीदाराच्या मदतीनं मित्राचा गळा आवळून आणि स्क्रूड्रायव्हर भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना भिवंडीत घडली असून ही घटना तब्बल नऊ महिन्यानंतर उघड झाली आहे. फैयाज इस्माईल कुरेशी असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव असून सईद अन्सारी आणि अफसर अली शहा अशी हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. तेरा मे दोन हजार तेरा रोजी फैयाज कुरेशी हा हरवला असल्याची तक्रार फैयाजची आई सायरा कुरेशी हिनं शांतीनगर पोलीस ठाण्यात केली होती. मात्र पोलिसांना त्याचा शोध लागला नाही. तब्बल नऊ महिन्यानंतर अफसरचा साथीदार सईद अन्सारी यानं शांतीनगर पोलीस ठाण्यात येऊन तेरा मे रोजी आम्ही फैयाज कुरेशीची हत्या केल्याची कबुली दिली. पोलीस चौकशीत फैयाज कुरेशी याच्याशी अफसर शहा याचे समलैंगिक संबंध होते आणि या अनैतिक समलैंगिक संबंधाबद्दल नातेवाईक अथवा इतर कुणाला माहिती मिळाल्यास आपली बदनामी होईल अशी भीती वाटल्यानं अफसर यानं त्याचा साथीदार सईद अन्सारी याच्या मदतीनं फैयाज कुरेशी याची साईनगर येथील एका निर्जन इमारतीत नेऊन त्याची गळा चिरून आणि स्क्रूड्रायव्हर भोसकून हत्या केली. या प्रकरणी सईद अन्सारी आणि अफसर अली शहा या दोघांना न्यायालयानं सहा मार्चपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे.
ठाणे जिल्ह्यात महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा झाला. ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिर, अंबरनाथमधील शिवमंदिर, कल्याणच्या पारनाक्यावरील शिवमंदिर अशा अनेक मंदिरातून सकाळपासूनच भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्याचं चित्र दिसत होतं. मंदिरासमोरचा परिसर रांगोळ्यांनी सजवण्यात आला होता. ठिकठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिर हे अत्यंत प्राचीन मंदिर असून तेथील महादेवाची पिंडी देशातील दुसऱ्या क्रमांकाची भव्य पिंडी असल्याचं सांगण्यात आलं. टिटवाळा येथील पिंपळेश्वर मंदिरात तसंच गंगा गोलेश्वर या पांडवकालीन शिवमंदिरातही भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या दोन्ही मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त मोठी जत्रा भरते. डोंबिवलीमधील आयरे रोड येथील नागेश्वर नवनाथ ध्यान मंदिरात महाशिवरात्री साजरी झाली. दिवा आणि डोंबिवली दरम्यान रेल्वे मार्गाच्या बाजूला असलेल्या मार्ताडेश्वर शिवमंदिरातही उत्सव साजरा करण्यात आला. रेल्वे मार्गावरील येणाऱ्या जाणाऱ्या गाडीमधून प्रवास करणारा प्रत्येक प्रवासी हा नेहमीच गाडीतून मनोभावे नमस्कार करत असतो. प्रवाशांनी आज जय भोलेनाथ अशा नामाचा गजर करत भोलेनाथाचं दर्शन घेतलं. डोंबिवली शिळफाटा रस्त्यावर असलेल्या खिडकाळी मंदिरातही दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शंकराच्या पिंडीवर भाविकांकडून दुधाच्या पिशव्या रित्या केल्या जात होत्या, मात्र यामुळे हजारो लिटर दूध मातीमोल झालं.